सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजय काका पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज चौगले मेजर, सनी गायकवाड, दीपक परीट, संजय पाटील सर, उल्हास ऐतवडे, मिथुन कांबळे, प्रदीप ऐतवडे, चौगंड चिंचवडे तसेच जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर, मित्रपरिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पलूस तालुक्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेला उत्साहात सुरुवात झाली आहे. दुधोंडी केंद्राच्या स्पर्धा या दुधोंडी येथील शाळा नंबर 1 मध्ये भरवण्यात आल्या होत्या. दुधोंडी केंद्राचे केंद्रप्रमुख विश्वासराव पाटील यांच्या योग्य नियोजनामध्ये या स्पर्धा संपन्न झाल्या. दुधोंडी येथील स्पर्धेमध्ये मुलांच्या सांघिक सामन्यात कबड्डी खो खोमध्ये दुधोंडी शाळा नंबर 1 हा विजेता संघ ठरला. त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. तसेच मुलींच्या कबड्डी खो खो स्पर्धेत नागराळे जिल्हा परिषद शाळेने प्रथम क्रमांक पटकावून विजेतेपदाचा बहुमान मिळवला. या संघाची निवड तालुकास्तरीय स्पर्धेकरता झाली आहे. नागराळे येथील शाळेच्या मुलांनी उपविजेतेपद पटकावले. यावेळी केंद्रप्रमुख विश्वासराव पाटील म्हणाले की, अत्यंत नियोजनबद्धरित्या दुधोंडी केंद्रातील केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेला आज सुरुवात झाली आहे. आज सांघिक सामने संपन्न झालेत आणि उद्या वैयक्तिक क्रीडा प्रकारांमध्ये स्पर्धा होणार आहेत. यशस्वीरित्या स्पर्धेला सुरुवात झाली असून या स्पर्धा यशस्वी होण्याकरता केंद्रातील सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक यांचे सहकार्य लाभल्याचेही केंद्रप्रमुख विश्वासराव पाटील म्हणाले. यावेळी विजेतेपद पटकावल्यानंतर विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला होता.
केंद्राच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आज पहिल्या दिवशी सांघिक क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये कबड्डी आणि खो खो या स्पर्धा आज पार पडल्या. याच्यामध्ये दुधंडी आणि नागराळे या शाळेचे संघ अग्रेसर ठरलेले आहेत. त्यांची तालुका पातळीवरती निवड झालेली आहे. इतर सर्व संघसुद्धा चांगल्या पद्धतीनं खेळले. अतिशय छान वातावरणामध्ये आजच्या या क्रीडा स्पर्धा पार पडल्या. यासाठी सर्व शिक्षकांना केंद्रप्रमुख या नात्यानं मी धन्यवाद देतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.